नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले. सर्वत्र येलो व्हेन मोझॅक या रोगाचा प्रादुर्भाव सध्या जाणवत आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे मला प्रश्न होते की येलो व्हेन मोझॅक कसा ओळखायचा आणि याच्यासाठी काय उपाययोजना करायच्या. हे नवीन पानावरच अटॅक करते, म्हणजे नवीन म्हणा किंवा आता पहा, हे जर झाड आहे तर या झाडाच्या इथं किंवा जास्तीत जास्त अर्ध्यापर्यंतचे जे पानं आहे एवढ्या जागेतच हे अटॅक करते. ठीक आहे, इथून एवढ्या जागेतच हे अटॅक करते, खालच्या बुडातल्या जुन्या पानावर हे अटॅक करत नाही. त्यानंतर जे जे पानं आहे, पानं म्हणजे याच्यावर पिवळे पॅचेस पडतात, पिवळे आणि हिरवे अशा पद्धतीचे पॅचेस पडतात. आणि त्यानंतर जे पान आहे, पान असं आकसल्यासारखं तुम्हाला तिथं दिसतं. झाडाची वाढ याने खुंटते, सोबतच फळांचा आकार लहान होतो आणि दाणेसुद्धा भरण्यास ते अटकाव करते, म्हणजे दाण्याला सुद्धा तुमच्या पिकात भरू देता. हा जो रोग आहे, हा रोग नेमका येतो कुठून? जी व्हेरायटी त्याला बळी पडते अशा व्हेरायटीवर हा रोग जास्त येतो. पांढरे माशी हा याचा वेक्टर आहे, म्हणजे पांढऱ्या माशीमुळे याचा प्रसार मोठ्या प्रमाणात होतो. आणि पांढरी माशी तुम्हाला माहीत आहे, या कालावधीत म्हणजे काय, पाऊस निघून गेलेला आहे आणि ऊन तापत आहे, तर अशा कालावधीच्या वेळेस म्हणजे उष्णता जास्त आहे त्यावेळेस पांढरी माशी वाढत असते आणि मग अशा वेळेस पांढरी माशी त्याचा एका झाडावरून दुसऱ्या झाडावर प्रसार करते. उपाय काय करायचा, तर तुम्ही जे काही फवारणी करणार आहात अळीसाठी किंवा दाणे भरण्यासाठी किंवा फुलांची संख्या वाढवण्यासाठी, त्यामध्ये ॲसिटामाप्राईड नावाचं कीटकनाशक तुम्हाला वापरायचं आहे. आणि आता हे तर 8-10 दिवस तुमचं पीक म्हणजे जिथं तुमचा रोग आहे तिथं थांबून ठेवल, परंतु तुम्हाला जर याला समूळ नायनाट करायचा असेल, समजा रोग तिथून पुढं वाढलाच नाही पाहिजे असं वाटत असेल, तर मग पांढऱ्या माशीसाठी रिपीट स्प्रे तुम्हाला करावा लागेल 8 ते 10 दिवसानंतर. किंवा मग भारीची औषधं पांढऱ्या माशीसाठी, ज्याने पांढरी माशी कव्हर होते अशी भारीची औषधं तुम्हाला वापरावं लागेल. तर मग आपण व्हायरस न मारता पांढऱ्या माशीसाठी उपाय का करत आहोत? कारण व्हायरस जी गोष्ट सजीव नाही आहे, म्हणजे निर्जीव आहे, तिला आपण मारू शकत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याजवळ त्यासाठी कोणताही पर्याय नाही आहे त्याला मारण्यासाठी व्हायरसला. फक्त जे झाडं तुम्हाला 1-2 झाडं जर तुमच्या प्लॉटमध्ये असतील तर 1-2 झाडं उपटून खूप लांब तिकडे फेकून द्यायचे आणि मग पांढऱ्या माशीसाठी उपाययोजना चालू करायच्या, तर तुमचा रोग जिथं आहे तिथं थांबून जाईल.